नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. छान असा भोपळा घेतलेला आहे, लाल भोपळा आहे. हा भाजीचा भोपळा नाही आहे, आपण भोपळ घाऱ्या करतो हा भोपळा आहे. छान भोपळा लाल जरजरीत झालेला आहे आणि कमी मेहनत करून असं आपल्याला भोपळ घाऱ्या करायच्या आहेत. भोपळ घाऱ्यासाठी आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला बिया काढून फक्त घेऊन कापून घ्यायचं आहे. छान फोडी पातळ पातळ करायच्या, त्याच्यामुळे आपल्याला साल काढायला वेळ लागणार नाही आहे. आपल्याला भोपळा किसायचा नाही आहे, फक्त फोडी करून त्याच्या साल काढून घ्यायचे. साल काढून घेते मी सगळ्या आणि फोडी करून घेते. आणि छोट्या छोट्या फोडी करायच्या अशा, एवढ्या जास्त मोठ्या करायच्या नाही. गूळ घेतलेला आहे, तो सुरीने मी कापून घेते. तुम्ही पाहू शकता भोपळा किती लाल जरत आहे, असा डोळ्यात बसणारा खूप सुंदर आहे. असा गूळ मी कापून घेते सगळा. आणि कुकर ठेवायचे आपल्याला. दोन चमचे कुकरमध्ये तूप घालून घ्यायचं आहे आणि भोपळा घालून घ्यायचा आहे. फोडी भोपळ्याच्या. आपल्याला भोपळा शिजवायचा नाही आधी, गूळ आणि भोपळा एकत्र शिजून घ्यायचा आहे. परतून घ्यायचं आहे आता तुपामध्ये आणि गूळ घालून घेऊ आपण. झटकापट होणाऱ्या भोपळघाऱ्या आहे, अजिबात वेळ लागणार नाही. नाही किसायचा नाही किंवा आधी शिजून घ्यायचा नाही. एकत्र गूळ घालून कुकरच्या तीन शिट्ट्या घालून घ्यायच्या. छान मऊ सूद असा आपल्याला भोपळा मिळेल. आता आपण परतून घेतलेला आहे, एकत्र केलेला आहे गूळ आणि भोपळा. एक घोटभर असं पाणी ओतायचं आहे, चमच्याभर म्हणजे टीस्पून असतो तो चमचा.
पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला गूळ खाली लागणार नाही. आणि तीन शिट्ट्या करून घेऊ. सुंदर शिजून एकत्र होतो तो, काहीही वेळ लागत नाही. अशा भोपळघाऱ्या करून घ्यायच्या. कुकर थंड झालेली आहे, तीन शिट्ट्या झालेल्या आहे. पहा आपलं टेक्स्चर छान आलेलं आहे भोपळा आणि गुळाचा एकजीव झालेला आहे गूळ आणि भोपळ्याचा. आपल्याला मेहनत अजिबात लागणार नाही असा भोपळा शिजून त्याचा गर गूळ आणि भोपळ्याचा गर एकत्र झालेला आहे. चमच्याने फक्त हलवलं तरीसुद्धा छान एकत्र होतं. वेगळी मेहनत करायची गरजही लागत नाही. आता थंड करून घेऊ आपण आणि एका भांड्यात ओतून घेऊ. थंड झालं का छान असं आपण चमच्याने अधून हलवून घेऊ आणि त्याच्यात घालायचं आहे आपल्याला वेलची पूड आणि सुंठ पूड. वेलची पूड आणि सुंठ पुडाने एवढा सुगंध छान येतो भोपळघाऱ्याला, खायला एवढ्या खमंग लागतात, स्वाद अप्रतिम येतो. सुंठ आणि वेलची पावडर एकत्र करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही अजिबात त्याच्यामध्ये भोपळा दिसत नाही, गूळ आणि भोपळा एकजीव झालेला दिसतोय. आता आपण त्याच्यामध्ये पिठं घालून घ्यायचं आहे. मी छोटी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे दोन मोठे चमचे. ते असे सगळे एकत्र करून घ्यायचे आणि आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तीन वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे, मोठ्या तीन वाट्या, आणि सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र केल्यानं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोडं मीठ घालून घेतलं आहे मी चवीनुसार, कारण गोड्याच्या पदार्थामध्ये मीठ घातलं का त्याची चव अजून वाढते. आता आपल्याला चमचा बाजूला ठेवून द्यायचा आहे. ते थंड झालेलं आहे भोपळ्याचा गर आणि गूळ हाताने छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. हाताने मळण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, कारण भोपळा आणि पीठ एकत्र मळून घ्यायचं आहे.
हाताची चवही तेवढीच उतरते त्याच्यामध्ये आणि पीठही छान मळून होतं. आपला भोपळा एवढा मस्त कलरवाला आहे. थोडंसं पीठ अजून घालून घेतले कारण ते पातळ आहे अजून. आणि छान मळून झालेलं आहे. त्याच्यावरती आपण तेल घालून घेऊ आणि सगळीकडं चोळून ठेवू, म्हणजे मऊसूद अशा घाऱ्या आपल्या तयार होतील. जेवढं तुम्ही छान एकत्र पीठ व्यवस्थित मळणार तेवढ्या आपल्या घाऱ्या छान होतात. आता पीठ झालेलं आहे आपलं मळून, ते थोडंसं ठेवून देऊ. पाहू शकता हे असा पीठ मळायचं आहे आपल्याला, जास्त पातळ मळायचं नाही. आणि मी त्याचे गोळे करून घेतलेले आहे. आपल्याला त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या अशा लाटायच्या आहेत, थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यावर लाटायचं आहे. पीठ अजिबात लावायचं नाही, तेलावरती लाटून घ्यायचं आहे आणि ते चिटकणार सुद्धा नाही खाली. असं आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. अशा मी सगळ्या लाटून घेते आणि आपण कढई गरम ठे करायला ठेवलेली आहे, त्याच्यात तळून घेऊ. पहा छान टम फुगतायत पुऱ्या आपल्या. करून पहा तुम्ही अशा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान आपल्या भोपळ घाऱ्या तयार झालेल्या आहेत आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला अशा झटपट भोपळ घाऱ्या आवडल्या असल्या तर कमेंटमध्ये जरूर कळवा. गूळ आणि भोपळा एकत्र शिजल्यानंतर अजिबात वेळ लागत नाही. नुसतं पीठ मळून घ्यायचं आणि भोपळा घाऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. का नाही मस्त झटपट होणाऱ्या भोपळ घाऱ्या? अशा सगळ्या करून आपण तळून घेऊ आणि तुम्ही ह्या प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. दोन तीन दिवस टिकणाऱ्या अशा पुऱ्या आहेत ह्या आणि याला तेलही जास्त लागत नाही कारण आपण याच्यात रवा घातलेला आहे. रवा जास्त तेल खेचत नाही आणि चण्याच्या पिठाने एवढ्या खमंग आणि रुचकर लागतात ह्या पुऱ्या खायला, खूप सुंदर लागतात. असं आपण चण्याचं पीठ घालून घेतले म्हणजे बेसन पीठ, रवा घातलाय थोडासा, त्याने कुरकुरपणा येईल. आणि गव्हाचं पीठ पौष्टिक आहे, ह्या भोपळा पण पौष्टिक आहे. अशा पौष्टिक भोपळ घाऱ्या आपल्या झालेल्या आहेत. करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ह्या भोपळ घाऱ्या कशा वाटल्या.
सुंदर कलर आलेला आहे भोपळ्याच्या घाऱ्यांचा आणि टम फुगल्यामुळे मस्त त्याला वरती पापुद्रा आलेला आहे. पाहू शकता, मी तुम्हाला आता एक पुरी अशी दाखवते तोडून कशी झाली ती. पहा, एवढ्या आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहे. छानच झालेलं आहे, खायला तर अप्रतिमच लागतील. आणि त्याच्या आतमधलं टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मस्त आलेलं आहे, कलरबाज. पहा, तुम्हाला अशा आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मऊ लुसलुशीत भोपळघाऱ्या झालेल्या आहेत आपल्या. आणि मैत्रिणींनो, सबस्क्राईबही करा. छानच झालेला आहे भोपळ्याच्या घाऱ्या, करून पहा. बाय मैत्रिणी, भेटूया पुढच्या.